अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज शिवसेना पक्ष आणि चिन्हावरील अंतिम सुनावणी सर्वोच्च न्यायालयात होणार आहे. आजच्या सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष असेल. शिवसेना पक्ष आणि चिन्ह Eknath Shinde यांना दिल्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलेलं होतं. मुंबई, ठाण्यासह सर्व महापालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी काही महिन्यात होणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर शिंदेंना शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हाचा वापर करण्यापासून रोखा अशी विनंती Uddhav Thackeray यांनी जुलै महिन्यात अंतरिम अर्जाद्वारे केलेली आहे. त्या अर्जाची दखल घेत असताना न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठानं मूळ याचिका सुद्धा लवकरच निकाली काढणार असल्याचे संकेत दिलेले होते. दरम्यान आता आज हे प्रकरण निकाली निघतं का हे पाहावं लागणार आहे. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, खरं तर आज तरी काही निर्णय होणार का? काय अधिक माहिती?
बिलकुल, यापूर्वी दोन्ही पक्षाचे सबमिशन जे आहेत कागदपत्र ते जमा झालेले आहेत, परंतु आता अंतिम सुनावणी बाकी आहे. अंतिम सुनावणीमध्ये दोन तीन महत्वाचे मुद्दे आहेत Uddhav Thackeray यांच्याकडून. पहिला मुद्दा म्हणजेच की शिवसेना पक्ष Eknath Shinde यांना देण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाचा नाही, तो अधिकार सुप्रीम कोर्टाचा आहे हे म्हणणं आहे. त्यामुळे काय की कोर्टामध्ये या संदर्भातची हिअरिंग जी आहे ती घेतली जाईल. त्याचबरोबर चिन्ह जे देण्यात आलेलं आहे तर ते चिन्ह देण्याच्या ऐवजी गोठवण्याची प्रक्रिया निवडणूक आयोगानं करायला पाहिजे होती, परंतु ते चिन्ह Eknath Shinde यांना देऊन टाकलेलं आहे. त्यामुळे हा सुद्धा एक मुद्दा जो आहे तो मांडण्यात आलेला आहे. आता या मुद्द्यावर सुनावणी होणं बाकी आहे आणि त्यानंतर निकाल येणं बाकी आहे. परंतु आज लिस्टेड आहे हे प्रकरण, आज यावर सुनावणी होते का ते बघावं लागणार आहे. साधारणतः दुपारच्या सुमारास बारा ते साडेबाराच्या सुमारास हे प्रकरण येण्याची शक्यता आहे.